या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update. याचबरोबर वीर धरणातनं पाणी जे सोडलं जाते नीरा नदीमध्ये आणि ती पुढे भीमा नदीत आहे त्याची माहिती. दोन August दोन हजार चोवीस सायंकाळची स्थिती. उजनी जलाशयात दौंड दौंड मिसळणारी पाण्याची आवक कमी होऊन ती चोवीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक इतकी झालेली आहे. मात्र मुळशी या धरणामधनं पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे, त्यामुळं पुणे बंड गार्डनचा विसर्ग वाढणार आहे आणि पुढं त्याचा भीमेला म्हणजे उजनीला फायदा होणार आहे. मुळशी धरणामधून तेरा हजार सातशे अकरा क्युसेकनं पाणी सोडलं होतं मुळा नदीमध्ये, मात्र आता हा विसर्ग पंधरा हजार दोनशे चौसष्ट क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. तर खडकवासला धरणातनं अकरा हजार क्युसेक पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे, त्यामुळं आगामी काळामध्ये उजनीत येणारी पाण्याची आवक ही थोडी वाढणार आहे. उजनी धरण सध्या एकोणसत्तर पॉईंट पंचेचाळीस म्हणजे जवळपास सत्तर टक्के आता ते भरलेलं आहे आणि धरणातला एकूण पाणीसाठा हा आता शंभरही पार झाला आहे. शंभर पॉईंट सत्याऐंशी टी एम सी इतका एकूण पाणीसाठा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे सदतीस पॉईंट एकवीस टी एम सी इतकं आहे. भीमा खोरे घाटमाथा परिसरामध्ये जो पाऊस झाला आहे त्याचाही थोडासा पाण्याचा इफेक्ट सध्या दिसतो आहे, त्यामुळं उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही चोवीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक इतकी आहे. याचबरोबर जे वीर धरण आहे, नीरा खोऱ्यातलं जे वीर धरण आहे, या वीर धरणामधनं तेरा हजार नऊशे अकरा क्युसेकनं पाणी सोडलं होतं, मात्र आता हा विसर्ग वाढवून तेवीस हजार एकशे पंच्याऐंशी क्युसेक इतका करण्यात आला आहे. नीरा खोऱ्यातील धरणं ही भरत आलेली आहेत. देवघर धरण हे चौऱ्याण्णव पॉईंट तेवीस, भाटघर अठ्ठ्याण्णव पॉईंट अडुसष्ट भरलेलं आहे, गुंजवणी प्रकल्प शहाऐंशी टक्के भरलेला आहे आणि या धरणांमधनं पाण्याचे विसर्गसुद्धा सुद्धा सुरू आहेत. त्यामुळे वीरमध्ये येणारं पाणी वाढतंय, त्यामुळे वीर धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेत आणि तेवीस हजार एकशे पंच्याऐंशी क्युसेकनं दुपारी दोन वाजल्यापासून पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे नीरा नदी आणि संगमच्या पुढे, नृसिंहपूर संगमच्या पुढे सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीची पाणी पातळी ही वाढणार आहे. नीरा खोऱ्यामध्ये गेल्या दोन तीन दिवसापासून चांगला पाऊस सुरू आहे आणि तेथील धरणंही झपाट्यानं भरलेली आहेत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.